MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
विजेचा लपंडाव सुरू, वीज पुरवठा सुरळीत करा. गौराळा नेता आकापूर चिंचाळा गावाच्या सरपंचासह नागरिकांनी विद्युत वितरण कंपनीवर दिली धडक. मारेगाव तालुक्यातील नेता गौराळा, वरुड, आकापूर, चिंचाळा या गावाच्या उपसरपंचासह नागरिकांनी वारंवार विद्युत पुरवठा खंडित होत असल्याने विद्युत पुरवठा सुरळीत ठेवण्यासाठी उपविभागीय विद्युत वितरण कार्यालयात धडक देऊन निवेदन दिले. यावर्षीचा उन्हाळा हा अत्यंत उष्ण असून गरमीने जीवाची लाई लाई होत असल्याने विद्युत पुरवठा वारंवार खंडित होत असल्याने व लाईन बिलाची रक्कम देखील अवाजवी स्वरूपात येऊन राहिली आहे व लाईन मात्र दिवसातून पन्नास साठ वेळा खंडित होत असल्याने गावातील नेता वरुड, आकापूर, चिंचाळा, गौराळा या गावातील सरपंचा मार्फत अनेकदा फोनद्वारे संपर्क करून विद्युत पुरवठा सुरळीत ठेवण्यासाठी सूचना दिल्या आहे. मात्र मात्र कुंभकर्णी विद्युत वितरण कंपनीने कोणत्याही प्रकाराची दखल न घेतल्याने विद्युत वितरण कंपनी कार्यालयात धडक देऊन निवेदन देण्यात आले असून विद्युत पुरवठा सुरळीत चालू ठेवण्याची मागणी केली आहे. विद्युत पुरवठा सुरळीत न ठेवल्यास यापुढे आंदोलन करण्याचा इशारा दिला. यावेळी उपस्थित सरपंच मयूर चंद्रकांत धोबे, संदीप कारेकार, गोवर्धन तोडासे, उपसरपंच अतुल गानफाडे, शशिकांत नावडे, देवीदास भट, माजी उपसरपंच चंद्रकांत धोबे यासह अनेक नागरिकां यावेळी होते. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon.